नाही तर लक्ष्मीचा सक्का भाऊ शंख. शंख लक्ष्मीचा भाऊ म्हणजे नात्यानं विष्णूचा कोण हो? अरे बोला की, अवघड जागेचं दुखणं तुम्हाला नाही का? हा, मेवना लक्ष्मी होय दाजी, लाजला मेवना माझा. लक्ष्मीचा सक्का भाऊ शंख. मग एवढा अधिकार ज्याचा मेवना जगाचा मालक आहे, त्यांना भीक मागत बोंबलत फिरायची काय गरज आहे? पण संगत गोसाव्याची. म्हणून शंख दारोदारी भीक मागे. संगत करायची असेल तर सद्गुरू संत आरो जाऊ द्या. भीमा नावाच्या केसाळ कुत्र्यानं सद्गुरू संत बाळूमामाची सेवा केली तर सद्गुरू संत बाळूमामाच्या प्रत्येक बघ्यात बरोबर कुत्र्याची सुद्धा पूजा केली जाते. एवढा महिमा मामाच्या संगतीचा आहे. आणि अजून बारीक आहे का नातेपुतेकर, नात्यापुत्यातला म्हणून सांगतो, कुत्र एकादशी करत होतो. कुत्र असती का कोणाची एकादशी? ठेवले आम्ही करत नाही, आम्ही उठता बसता असतो आमचं. नवरात्राला बाया भेंडी खाते, त्या भेंडी चालते, दम निघत नाही म्हणून हाणत्या त्या. काही दिवसांना वांगी सोलाय कमी करायच्या नाही. सद्गुरू संत बाळूमामाची संगत घोड्याला लागली. आज प्रत्येक बागेत घोड्याची पूजा आहे. जाऊ द्या, ज्याला बाळूमामाचं महिमाच ऐकायचं ना त्यांना माझं कीर्तन ऐका, सांगतो कान द्या इकडे. सद्गुरू संत बाळूमामाच्या संगतीला कुत्रा आला. आज सद्गुरू संत बाळूमामाची काही मंदिर आहेत, तसं याच महाराष्ट्रात भीमा नावाच्या केसाळ कुत्र्याचे सुद्धा देवळ आहे, ते कधी विसरू नका. याच महाराष्ट्राच्या मातीत घोड्याचं सुद्धा देऊळ होत आहे. बाळूमामाच्या दर्शनासाठी जशी रांग लागते, तसं भीमा नावाच्या त्या केसाळ कुत्र्याच्या दर्शनासाठी जाऊ द्या हो. मेंढी माऊलीचं दर्शन घ्यायला रांग लागते, हे कधी विसरू नका. लेंडीचं पूजन होतं या महाराष्ट्रात. मग जर सद्गुरू संत बाळूमामाच्या संगतीनं घोड्याचं चांगलं होतं, बाळूमामाच्या संगतीनं मेंढीचं चांगलं होतं, सद्गुरू संत बाळूमामाच्या संगतीनं कुत्र्याचं भलं होतं, सद्गुरू संत बाळूमामाच्या संगतीनं दादू गवळ्याचं भलं होतं, सद्गुरू संत बाळूमामाच्या संगतीनं चंदूलाल शेट्टीचं चांगलं होतं. आपण तर हाडामासाची माणसं बाळूमामाची सेवा करतोय, आपला उद्धार बाळूमामा केल्याशिवाय राहणार नाही. बोला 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 बोला, बाळूमामाच्या नावानं, सद्गुरू मुळे महाराजांच्या नावानं, सिद्धनाथाच्या नावानं, आता शेवटचा महिमा सांगतो. सांगू का? भूमिदोष. या या भूमिदोष, माझ्याकडे लक्ष द्या. आम्ही इथं बोराटे वस्तीवरच राहतो, इथंच पाठीमागे याच रस्त्याने जातो. माऊली महाराजांनी दीपक बुवा याच रस्त्याने. मला सांगा, सद्गुरू संत बाळूमामा इथं आले, वाटतंय का हे कीर्तन नात्याभोवत्यात चाललं? जरा न बोलता एका अर्ध्या सेकंदात आजूबाजूला नजर टाका. आता माझ्याकडे बघा, बघा बरोबर माझं काय अडचण नाही. जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत समाज. बघा आता माझ्याकडे बघा. हे कीर्तन नातेपुते नगरीत चाललेलं आहे असा जर कोणाचा समज असेल तर थोडा हे कीर्तन साक्षात सद्गुरू संत बाळूमामांच्या आदमापुरात चाललंय ही अनुभूती याला म्हणायचं भूमी महाराज. आत्मदोष, भूमिदोष, संगदोष निघून जातात सद्गुरू संत बाळूमामांच्या दर्शनानं. सोडावं, मनात किती काम असू द्या, पण इथलं कीर्तन संपल आणि कीर्तन संपल्यानंतर अख्खा तरुण पोरांचा समूह जेवायला वाढायला तुटून पडतो. माय मावले हातात बादल्या घेतात, जेवायला वाढू लागतात. एका तरी माणसाच्या मनात राग आहे का? बरं, आता कितीतरी माणसं येत आहेत, मला माहित आहे की त्यांना बऱ्याच जणांचं पटत नाही, मनातल्या मनात खटकते. कदाचित पकवाजाला माझं पटत नसेल, पण इथं ना, इथलं सद्गुरू संत बाळूमामाचं भंडाऱ्याचं लेण कपाळाला लावलं की कामही जळतो, क्रोधही जळतो आणि सगळी आपण मामाचीच लेकरं आहोत ही अनुभूती म्हणजे अभंगाचं तिसरं चरण.
सद्गुरु संत बाळूमामांच्या चरित्रातला एक छोटा दृष्टांत देतो आणि थांबतो. काशीचे विद्वान ब्राह्मण त्यांच्या कानापर्यंत गेलं. काय? आदमापुरात म्हणे सद्गुरु संत बाळूमामा नावाचे कोणीतरी साधू आहे. बातमी वाऱ्यासारखी पसरली. माणसाने कुणाची चेष्टा करावी, साधूची दिल्लगी कधी करू नये. हे दोघ जण विद्वान ब्राह्मण आदमापूरला पोहोचले. भगवे कपडे घातलेले, संन्याशाचा वेश घेतलेले दोघ जण साधू. कपड्यावर जाऊ नका. जी माणसं वरून बदलतात त्यांना स्वतःहून देवाकडे जावं लागतं, पण जी माणसं आतून बदलतात देव त्यांच्याकडे स्वतःहून येत असतो, हे कधी विसरू नका. उदाहरण देतो. पूतना मावशी वरूनच बदलली. पूतना माहित असेल ना तुम्हाला, तुमच्या असेल ना मैत्रीण फेसबुकला, इंस्टाग्रामला, झगामगाला बघा, पूतनाच असते ती. पूतना मावशी वरून बदलली तर तिला स्वतःहून कृष्णाकडे जावं लागलं, आणि कुब्जा माता आतून बदलल्या तर देवाला कुब्जेच्या घरी यावं लागलं. शूर्पणखा वरून बदलली, वरूनच मेकअप केला तर तिला स्वतःहून रामाची गाठ घ्यायला जावं लागलं. पण शबरी माता आतून बदलल्या. राम आएंगे तो अंगना सजाऊं, दीप जला के दिवाली मैं मनाऊं, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे राम आएंगे, मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊं, दीप जला के खुशियां मैं मनाऊं, मेरे जन्मों के पाप आज धुल जाएंगे राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. माझा राम येणार आतून बदला. मी सांगतो, सद्गुरु संत बाळूमामाचं जीवन अंतर्मुख स्वच्छ. ते आदमापूरला आले दोघ जण. आदमापूरची नगरी तेव्हाचा काळ जुना काळ होता. मागच्या 50-50 वर्षापूर्वी माणसात माणसं होती. आता माणसा परास बोला की मेंढरं सांगून गेली आणि माणसा परास. आणि खरंच हो. मला खरं खरं सांगा, चोऱ्या कोण करतो? माणूस चोऱ्या करतो का कुत्रं चोऱ्या करतो? बर, केलेली चोरी सापडावायला कोणाची मदत होते? मग माणसापेक्षा प्रामाणिक कोण? बघा आपापल्यामध्ये काय चाललंय आपलं ते प्रामाणिक. चला, ते दोन गोसावी आदमापुरात. तेव्हाच आदमापूर अत्यंत सुजलाम सुफलाम जुना काळ. आता काय नाही, आता सगळं बदललं. जुन्या काळात काटवटीचा जमाना होता. भाकऱ्या थापायच्या तर काटवटीत थापायच्या. आता परात आल्यावर परात अशात ना काटवटीचा अजिबात ऐकत नाही. ऐकत नाहीत म्हणजे बुढ्या कानाचे आहेत. कोण पराती आहेत का काटवटींच्या ताब्यात? होय काटवटींनो. सासू पूर्ण आली तर सुनबाईला लट टाकायची. आता सुनबाईला बघा, म्हातारीला थंड बाजून येते. कुठं बोला बोलून घ्या. पूर्वी पोरींना काळजी लागायची, सासू कशी भेटल, सासू कशी भेटल, सासू कशी भेटल, सासू कशी भेटल. आता म्हातारी झुरायला लागली या, सुनबाई कशी भेटल, सुनबाई कशी भेटल. मग सांभाळ म्हणून भावाची करतील. मग बोराटी मला भेटला सांग, सांभाळ म्हणून भावाची केली, पण बोलायला लागले वांगाळ फजिती करते. जुना काळ. बाळूमामाच्या समोरच आले दोघ जण. ते सद्गुरु संत बाळूमामा कुठे राहतात? आपण आम्ही काशीचे विद्वान ब्राह्मण. कशाला आला? बाळूमामांना भेटायला. संत आहेत म्हणे, देव अवतारी पुरुष आहे, महादेवाचा अवतार आहे. पुढं अजून काय काय म्हणतोय? श्री दत्त नरसिंह सरस्वती, श्री स्वामी नारायण, सद्गुरु संत मौनी बाबा मुळे महाराज आणि संत बाळूमामा अशी गुरु परंपरा. ही आखी गुरु परंपरा ऐकायला परत कीर्तन ठेवा. ही 5 जणांची गुरु परंपरा मामाच्या दारात आली. पुढचं बोला. ते हिराबाई खिलारेंच्या गंगूबाईंच्या घरी राहत होते आणि ते त्यांची पोरं त्यांना मामा म्हणत होती, म्हणून अख्ख्या जगाचे मामा झाले ते संत बाळू मामा. सद्गुरु संत बाळूमामाने घोंगडं खांद्यावर टाकला, हातात काठी घेतली आणि कमरेवर हात ठेवून उभा राहिले. कुणास नाही भेटायचंय? सद्गुरु संत बाळूमामांना. तुम्ही? आम्ही काशीचे विद्वान ब्राह्मण. मीच बाळूमामा. तू? आम्हाला तर वाटलं पद्मासन घातलेला, तप करत बसलेला, 5-25 सेवेकरी सेवेला असतील, तू तर मेंढ्या राखतो. मेंढ्या म्हणून नका, लेकर आहेत माझी.
लेकरासारखी माया आहे माझी मेंढ्यावर. अरे पण आम्ही एवढ्या लांब आलो, काशीवरनं आलो आदमापूरला. प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं एकदा तरी आदमापूरला जाता यावं. तुमचा पत्ता मिळवत आलो, पण आमचा भ्रमनिरास झाला. तू कसला साधू? निघालो माघारी. थांबा, ह्यो बाळू धनगरच साधू आहे. तू हा. आणि या बाळू धनगराच्या घरनं रिकामं कुणी गेलं नाही. हजार माणसं येऊ द्या नाही तर लाख माणसं येऊ द्या, इथनं भंडाऱ्यातनं उपाशी आजपर्यंत कोण गेला नाही. खाऊन जा, भंडाऱ्याला डावलू नका. भंडारा म्हणजे मामाची ताकद नाही, देवाची ताकद आहे. आणि देव म्हणजे बाळूमामा, बाळूमामा म्हणजे म्हणजे देव आहे. मी थांबा, खाऊन जा. तुझ्या हातचं अन्नपूर्णा प्रसन्न आहे मला. तुला आम्ही विद्वान असाल, तुमच्या घरचे विद्वान खा, खात नाही मग पाणी तरी प्या. कुठं आणशील पाणी? आहे का आजूबाजूला कुठं पाण्याचा ठिपका? समोर विहीर आहे, तिलाही पाणी नाही. त्या बाळू धनगरांना पावसाला बी थांबवले आणि धरणी मायला पाजरायला लावले. तुला जमल जमल. त्या बाळू धनगरांना काठी टिकवली तरी पाणी सोनं बाहेर पडतं. ह्यो देव अवतारी पुरुष आहे. नादाला लागू नका. बोलला एवढा बोलला, पाणी पिऊन जा. हिरीतलं बाळू धनगर म्हणतात मला. त्यातला एक जण हुशार होता माझ्या वाणी तो बस. मग तुम्ही पाणी पाजा तर रिकाम्या पडलेल्या हिरीतनं पाणी काढाल का? रिकाम्या कुठं पाणी आहे त्यात? तुला दिसत नसल. गंगामया टपून बसली. कधी एकदा बाळू धनगराच्या पायाचं दर्शन घेते या, कधी एकदा बाळू मामाचं दर्शन घ्यायला मिळतंय. टपून बसली, पाणी पिऊन जा. नवल वाटत. सद्गुरु संत बाळूमामा विहिरीत उतरले आणि धरणी मायला विनंती केली, मैया असं रुसून बसणं बरं नाही. काशीच्या विद्वान गोसाव्यासनी माझी परीक्षा घ्यायची या आणि त्यांची तहान भागवा. महादेवाच्या डोक्यावरची गंगा मैया पृथ्वी तलामधून प्रसन्न झाली आणि ती विहीर दुथडी भरून वाहू लागली. हा सद्गुरु संत बाळूमामाचा जगातला सगळ्यात मोठा चमत्कार आहे. म्हणून बोला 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 बाळूमामाच्या नावानं, महाराजांच्या नावानं. जय बाळूमामा. असा बाळूमामा आज आपल्या इथे अवतरले. संत बाळूमामा आले. झालंय कीर्तन, कुणीही जागा सोडायची नाही. सद्गुरु संत बाळूमामाचा महिमा किती मोठा ते एका चरणात सांगतो, थांबतो. तुका म्हणे भेदा भेद गेला वाद खंडून जे कमी बॉलमध्ये जास्त धावा. देवता या जवळ असे पाप नासे दरुषणी. जर सद्गुरू संत बाळूमामांच्या भक्तीनं पाप जातात तर येऊ द्या बरं सगळ्याच्या हातावर एकदा, सर्वजण एक साथ. मी आतापर्यंत तुम्हाला त्रास दिला नाही, द्यावा अशी माझी इच्छा नाही, पण येऊ द्या हात. ज्याला ज्याला हात आहेत त्याला त्याला वर घ्या. घ्या हात वर, कळू द्या माळशिरस तालुक्याला या सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा, या 14 नंबर बघ्यावरचा, या तळावरचा सगळ्यात मोठा कीर्तन महोत्सव शेंडगे कापड दुकान आणि शेंडगे परिवारानं नातेपुते नगरीत आयोजित केला. हे जगाला कळू द्या. हात वर. बस, धन्यवाद शेंडगे परिवाराला. कमवायला सगळेच असतात, खर्च करायला वाघाचं काळीज लागतं. कसलं वाघ मागून केलाय वाघाने दोघांना. दादांचा पोरगा शंकरन मी एका वर्गात होतो. त्याची अर्धी भाकरी मी खावी, माझ्या डब्यातलं अर्ध भाकरी त्याला खावी, ह्यातला दिवस काढले का? किती द्यावा आम्हाला अजून मामा. माझा शंकर शेठ झाला शेठ, ही सद्गुरु संत बाळूमामाची कृपा आहे. माझ्या सुरेश दादाला सुरेश शेठ म्हणतो महाराष्ट्रातला कीर्तनकार, ही मामाची त्यांच्यावर झालेली कृपा. बस, अजून काय द्यावं? हातवर एक साथ. सोन्याचं घुंगरू गोफणीला, चाला लगेच नका टाळ्या हाणू. सोन्याचं घुंगरू गोफणीला, बाळूमामा आल्यात राखणीला. सिद्धीचा करता तो, भोळ्या भक्ताला तारसी तो. हात वर, हात वर. एक टाळी, एक टाळी, बाकीचा आवाज, एक टाळी. जय हो ज्ञान वैभव शिक्षण संस्था. वा वा विशाल महाराज, गणेश महाराज, काय गोड मृदंगाचार्यांची आज हजेरी आहे. किती सुंदर. दादा 2 मिनिटात संपवतो. आयोजकांनी विनंती केली 5 मिनिटं कीर्तन लांबवायची म्हणून तुमची परवानगी घेऊन 5 मिनिटं चालू दे ना. 5 मिनिटं. हात वर एक साथ. सोन्याचं घुंगरू गोफणीला, चांग भोलवा.
आदमापूरला गेल्यावर काय काय करायचं तेवढं सांगतो, थांबतो. आदमापूरला का जावं? एक काळ असा आहे, सगळ्याची थोडे थोडे आवाज कमी. आदमापूरला जाताना समोर बसणाऱ्या एका माऊलीची अवस्था सांगतो, थांबतो. पुढे बसलेली माऊली, तिला काय वाटतं ऐका राजेंद्र दादा. बाळताना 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 घेऊन आले घरी, पेरणी या वावरी. बाळताना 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 घेऊन आले घरी, पेरणी त्या वावरी. मन मारते, मन मारते, मन मारते, मन मारते, मन मारते, तान काढिते.
ती बाई तिथं गेली आदमापुरात आणि आदमापुरात काय घडलं आहे का? ती बाई आदमापुरात गेली, काय घडलं आहे का? आदमापूरला जायाची हौस मला, आदमापूरला जायाची हौस मला, राण्याची ओढ आई अवघड. आदमापूरला जाईन, भंडारा लावीन, समाधीच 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 लेन लेईन माझ्या कपाळाला, मामाच लेन लेईन माझ्या कपाळाला, आदमापूरला जायाची हौस मला. हा बोराटे महाराज पॅटर्न. विठोबा रखुमाई.